श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, फेब्रुवारीला आलेली आहे maghi ganesh jayanti. त्याचबरोबर या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही विशेष सेवा उपाय देखील करायचे आहे आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना परीक्षेमध्ये यश मिळावं, त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. कारण आता दहावी बारावीचे पेपर लवकरच सुरुवात होईल, त्यामुळे आपल्या मुलांना मार्क्स मिळावे आणि यासोबतच आपल्याला कष्ट देखील करणं म्हणजे अभ्यास करणं देखील गरजेचं आहे. नुसते उपाय सेवा करून चालणार नाही, पर परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला साथ मिळावी, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपण जर असे काही अतिशय अत्यंत प्रभावी सेवा उपाय केल्या तर त्या उपायांचा सेवेचा त्या आपल्याला नक्कीच फळ मिळत असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना आपल्या मुलांसाठी ही एक महत्त्वाची वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. तर बघा, हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जात असते. फेब्रुवारीला maghi ganesh jayanti साजरी केली जाणार आहे. या दिवशी गणेश श्री गणेशांची विधिवत पूजा केलं जातं. या दिवशी आपल्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना केली जाते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा गणेशांचा वाढदिवस म्हणून ही तिथी साजरी केली जाते. माघे गणेश जयंती maghi ganesh jayanti हा एक विशेष दिन दिवस आहे, कारण या दिवशी गणेशांचं पूजन केल्याने विधिवत विविध समस्या दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश श्री गणेशांची पूजा केल्याने बरेचसे शारीरिक आणि मानसिक फायदे देखील होतात. यामुळे भक्तांना दैनंदिन आयुष्यातील समस्यांचा सामना करण्यासाठी नवीन ऊर्जा व शक्ती प्राप्त होते. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये श्री गणेश जयंतीच्या दिवशी गणपती तत्व हे एक एक सहस्र पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा उपासनेचा तुम्हाला कितीतरी अधिक पटीने लाभ होतो. या दिवशी श्री गणेशा विधिपूर्वक आणि भक्तिभावाने पूजा केली तर त्या व्यक्तीला बुद्धिबळ, सुख, शांती प्राप्त होते. त्याचबरोबर माघी गणेश जयंतीच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात.
गणपती बाप्पांसाठी व्रत केलं जातं, परंतु आता व्रत आणि उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. ही वस्तू श्री गणेशांना अर्पण केल्याने मुलांवरती येणारी सर्व संकट, विघ्न, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी, दुःख दूर होतील आणि त्यांची अभ्यासामध्ये उत्तरोत्तर प्रगती प्रगती होईल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होत जाईल, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळायला लागेल. तर हा उपाय कशा पद्धतीने करावा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि गणपती बाप्पांना आपण अर्पण केलेली वस्तू नेमकी कोणती असणार आहे आणि तिचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, शनिवारी आलेल्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो तुम्हाला दिवसभरामध्ये क-, केव्हाही क-, करता येईल, कारण एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीची तिथी सुरू होणार आहे, ती दुसऱ्या दिवशीपर्यंत असणार आहे. तर आता हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. मग तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता जसं की दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे, पण आईची जर अडचण असेल म्हणजे काय आपला पिरियड्स असेल तर अशा वेळेस हा उपाय आपल्या घरामधील काकू, आजी, आपले वडील देखील वडिलांनी देखील केला तरी देखील चालणार आहे, तुम्ही त्यांच्याकडून करून घेऊ शकता. परंतु जर घरामध्ये सूतक असेल तर सुतकामध्ये तुम्हाला हा उपाय चुकून सुद्धा करायचा नाही. बघा, प्रत्येक आईवडिलांना वाट असं वाटत असतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं आणि यासाठी मुलं देखील भरपूर प्रमाणात खूप मेहनत कष्ट घेत असतात. परंतु बऱ्याचदा काय होतं की त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून त्यांची कुठेतरी प्रगती होत नाही. त्याचबरोबर बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर काही मुलं अभ्यास अजिबात करत नाही किंवा त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं म्हणणं ऐकत नाही आणि आईवडिलांना त्यांना आईवडिलांना असं वाटत असतं की मुलांनी त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकाव्यात, आता मुलं सगळ्याच गोष्टी ऐकतील असं तर होणार नाही. परंतु काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांमुळे मुलांमध्ये हळूहळू फरक हा पडायला लागतो. आता उपायामध्ये सातत्य असेल तर नक्कीच मुलं हे प्रगती करतात. त्याचबरोबर काही मुलं जी असतात तर त्यांच्यावरती वारंवार संकट येतात, विघ्न येतात. आता ही संकट किंवा विघ्न जी आहे तर ती आजारपणाच्या स्वरूपात येऊ शकतात किंवा सारखं आजारी पडत राहतात. परीक्षा आली की त्यांचं काही ना काहीतरी दुखत राहतं आणि अशा वेळेस मग काय ते प्रगती करू शकत नाही, अभ्यासामध्ये ते मागे पडायला सुरुवात होते. आणि आजच्या स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहायचं असेल तर खरोखर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मुलांनी ही प्रगती केली पाहिजे. तर ही जी काही त्यांच्यावर येणारी संकट, विघ्न, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडीअडचणी, अडथळे आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता आधी सांगितल्याप्रमाणे गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे एक सहस्रपटीने सक्रिय झालेलं असतं, म्हणून प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील, नोकरी व्यवसाय करणारी असतील, मुलं मुली प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय आईने आईने करावा. तर हा उपाय करण्याआधी घरामध्ये तुम्हाला काही गोष्टी देखील करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या अंगणाची, घराची स्वच्छता जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि नंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. सर्व देवी देवतांना आंघोळ घालायची आहे आणि गणेश व गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी अभिषेक हा आवर्जून करायचा आहे. असं एकही देवघर नसेल की जिथे श्री गणेशांची मूर्ती नाही, पण तुमच्या देवघरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती आणून स्थापित करू शकता. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, पंचामृताने करा किंवा कच्च्या दुधाने तुम्ही करू शकता. अकरा पळी पाणी घात टाकायचं आहे. त्यानंतर अकरा पळी दूध किंवा पंचामृत किंवा परत अकरा पळी पाणी असा अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अभिषेकाचं पाणी मुलांना तीर्थासमान थोडं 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 प्यायला द्यायचं आहे. आपण देखील सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे तर ते आपण एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये मुळाशी टा टाकून द्यायचं आहे. आता बाप्पांच्या मूर्तीची स्थापना एका तुमच्याकडे जर छोटासा चौरंग असेल तर चौरंगावरती करायची आहे. बाप्पांना तुम्हाला अष्टगंध, ओलं कुंकू, अक्षदा लावायचे आहेत. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल बाप्पांना अर्पण करायचं आहे.
एकवीस दुर्वांची जु जुडी अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचा नैवेद्य तुम्हाला या माघी गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांना अर्पण करायचा आहे. तो म्हणजे बघा, ही माघी गणेश जयंती तिलकुंद गणेश जयंती या नावाने ओळखली जाते, म्हणून तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला बाप्पांसाठी आवर्जून अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही तिळगुळाचे मोदक देखील बनवू शकता. हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळ पर्यंत अगदी अकरा वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. आता या उपास उपायासाठी तुमची मुलं जर तुमच्या जवळ राहत असतील तर तुम्ही मुलांना सोबत घ्यायचं आहे. मुलं जवळ राहत नसतील, बाहेरगावी कुठेतरी असतील तर मुलांच्या वतीने आई आई किंवा वडिलांनी हा उपाय करावा. आता जिथे आपण श्री गणेशांचं पूजन केलेलं आहे तिथेच आपल्याला आसनावरती बसायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि या उपायासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. आता तुमची मुलं दोन असतील तर दोनच्या संख्येने दोन दोन वेगळ्या वेगवेगळ्या तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहे. या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि तुम्हाला तीन वेळा अथर्व गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम पठण करत असताना तुम्हाला शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. पहिले दोन वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमची फलश्रुती म्हणायची गरज नाही. जेव्हा तुम्ही तीस तिसऱ्यांदा तुम्ही पठण करणार गणपती अथर्व शीर्षम तर तिसऱ्या वेळी तुमचं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जी फलश्रुती असते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा, गणपती अथर्व शीर्षम देखील आहे आणि फलश्रुती देखील आहे, तर ती तुम्हाला पठण करायची आहे. तीनही वेळेस तुम्हाला फलश्रुती पठण करण्याची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर त्या दोन लवंगा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. मुलं जर ही सेवा करणार असतील तर मुलांनाच अथर्व शीर्षमचं पठण करायला लावायचं आहे किंवा श्रवण करत ही सेवा करायला लावायची आहे. गणपती बाप्पांना या लवंगा अर्पण करायच्या आहेत. हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. श्री गणेश जे आहेत तर ते भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि ते शीघ्र पावणारे देवता देखील आहेत. त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही या दिवशी कराल त्या त्याचं तुम्हाला फळ हे नक्कीच मिळेल. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, असतील तर नोकरी निमित्ताने किंवा शिक्षणाच्या निमित्ताने असतील तर अशा वेळेस मुलांच्या वतीने तुम्ही जिथे कुठे आहात तिथं हा तिथे हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही जवळच असलेल्या श्री गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये जास्त प्रमाणात असतं. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुमची मु-, तुमची दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांना अथर्वशीर्षमचं पठण वेगवेगळं करायला लावायचं आहे. त्यांच्या हाताने त्या दोन दोन लवंगा अर्पण करायच्या आहे. तुम्ही मुलांसाठी अर्प मुलांसाठी करत असाल तर तुम्ही बसल्यानंतर चार लवंगा हातात घ्यायच्या, दोन दोन मुलांच्या बाप दोन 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 मुलांच्या बाप्पांना अर्पण केलेल्या लवंगा काय करायच्या, तर गणेश जयंतीच्या दिवशी जर तुम्ही सकाळी हा उपाय केला असेल तर सकाळपासून ते रात्रीपर्यंत या लवंगा बाप्पांजवळच ठेवायच्या, आपल्याला तशाच ठेवायच्या आहे. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला ह्या दोन लवंगा तुम्हाला उचलून घ्यायच्या आहे आणि ज्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या मुला मुलाला तुम्हाला खाय खायला द्यायचं आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत अशा वेळेस तुम्ही त्या लवंगा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा कधी तुमची मुलं तुम्हाला भेटायला येतील त्यावेळी या लवंगा तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणेश मा माघी गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून करावा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे आपण के बा बाप्पांची जर मनोभावे सेवा पूजा केली तर सेवेचं आपल्याला निश्चितच शीघ्र फल प्राप्त होत असतं. त्यामुळे सा हा उपाय करायला चुकू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.